सांगलीत कोल्हापूर रोड इनाम धामणी गावच्या हद्दीत कारला दुचाकीने मागून धडक देऊन दुचाकीस्वार जखमी झाला असून वाहनाचं नुकसान झालंय. या प्रकरणी जयकुमार विश्वनाथ भानुसे वय एकोणपन्नास राहणार तानाजीनगर चिंचवड पुणे यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून दुचाकीस्वारावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रविवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे सांगली कोल्हापूर रोडवरून जात असताना गजानन महाराज मंदिराच्या अलीकडे आले असता फिर्यादी यांच्या क्रमांक एम एच चौदा ए एम सहासष्ट सत्तेचाळीस कारला संशयित आरोपीने त्याची एम एच दहा डी बी चौऱ्याण्णव एकोणतीस या दुचाकीने पाठीमागून जोरात धडक देऊन फिर्यादी यांच्या वाहनाचे अंदाजे वीस हजार रुपयांचं नुकसान करण्यास आणि स्वतः जखमी होण्यास तसेच स्वतःच्या वाहनाचे नुकसान करण्यास कारणीभूत झालाय. या प्रकरणी फिर्यादी जयकुमार भानुसे यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून मोटरसायकल चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.